Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. महाराष्ट्र राज्य आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे आयटेकच्या वतीनं गेल्या 47 दिवस बेमुदत संप सुरू आहे. 10 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या समोर आशा आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. सलग 2 दिवस आंदोलन केल्यानंतर आझाद मैदान मुंबई इथे आशा आणि गटप्रवर्तक या ऊन वारा पाऊस अशा संकटांना तोंड देत ठाण मांडून मुक्कामी आहेत. तरी राज्य सरकारनं दिलेल्या आश्वासनाचा आदेश काढा ही मागणी घेऊन आपल्या मागण्यांवरती ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. राज्य सरकार टोलवाटोलवी करत आहे. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार सह आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांची टिंगलटवाळी करत आहे. या सर्व घटनेचा निषेध शेवगाव तालुका आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला जोडे मारून करण्यात आला. यावेळी आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे राज्याचे नेते कॉम्रेड संजय नांगरे तसेच कॉम्रेड गोरक्षनाथ काकडे, बाबूलाल शेख, बाबूलाल सय्यद, सुवर्णा देशमुख, मंगल चव्हाण, आशा गांडुळे तसेच वैशाली देशमुख, छाया घुले, सुनंदा चेमटे, पूनम गायकवाड, इंदू सावळे, अस्मिता माळी, अलका पाचे तसेच सविता काकडे, कविता बटुळे, तारा आव्हाड, मंदा नागरे आदींसह आशा आणि गटप्रवर्तक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
गटप्रवर्तक संघटनेचा संप चालू आहे. गेली 47 दिवसापासून हा संप चालू आहे आणि 22 तारखेपासून आशा व गटप्रवर्तक कर्मचारी आझाद मैदानावर रात्रंदिवस उन्हात रात्री धुळे झोपून आहेत. परंतु या महाराष्ट्राच्या या मिंदे सरकारला जाग येत नाही, कारण की महाराष्ट्रातल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आश्वासन दिलं की आशांची 7,000 रुपयांनी वाढ आणि गटप्रवर्तकांची 10,000 रुपयांनी वाढ करण्यात येणार आहे. या आश्वासनाचा GR काढा हे म्हणणं घेऊन गेल्या 47 दिवसापासून संपात उतरलेल्या आशांना धमकावणं, औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी 440 आशा कर्मचाऱ्यांना निलंबनाच्या नोटीस देऊन भीती दाखवणं हे गचाळ काम या महाराष्ट्राचं सरकार करत आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या सरकारचा देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांचाही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. यांना आज या ठिकाणी चपलानं झोडायचं आंदोलन केलेलं आहे. परंतु भविष्यात आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना आयटक हिच्या वतीने महाराष्ट्रातल्या एकाही मंत्र्याला राज्यभरात फिरू दिलं जाणार नाही. जर तात्काळ या ठिकाणी आशा गटप्रवर्तकाचा GR काढला नाही आणि त्यांना न्याय देण्याचं काम केलं नाही तर आयटकच्या वतीने एकाही मंत्र्याला राज्यात फिरू दिलं जाणार नाही, अशी भूमिका आयटकने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या महाराष्ट्राच्या या गचाळ सरकारचा, मिंदे सरकारचा, फसनवीस सरकारचा, ज्यानं चुलत्याला फसवलं तो लोकांचा होणार नाही. तो आमच्या आशा कर्मचाऱ्यांना म्हणतो गुलाबी साड्या घेऊन, पिवळ्या साड्या घेऊन महाराष्ट्रात आशा आम्हाला फिरू देत नाही. अरे अजित पवार, तुझी गाडी आणि माडी वाचायसाठी, 70 कोटी रुपये वाचायसाठी तू जरी भाजपात प्रवेश केला असला तर तू सख्या काकाचा झाला नाही, तू जनतेचा काय होणार? हे प्रश्नचिन्ह घेऊन त्या अजित पवारचा निषेध आशा कर्मचाऱ्याच्या वतीने या ठिकाणी ठामपणे करण्यात येत आहे.
दिलंय आम्हाला, हे आश्वासनावर बसवलंय आणि पेपरवर त्यांनी आम्हाला आउट केलंय की तुम्हाला आशा भगिनींना 15,000 तुम्हाला मानधन वाढ केली. पण हे नुसतं फसवे आहे, गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे. आणि आमचा संप 2 महिन्यापासून चालू आहे. आमच्या आशा भगिनी तिकडं मुंबईला 2 महिन्यापासून आझाद मैदानावर उन्हात आंदोलन करीत आहे. त्यांना तिथं ना जेवण ना काही. आणि ह्या एकनाथ शिंदे मोदी सरकार हाय हाय हे सरकारला आता आम्ही मतदान केंद्रावर बहिष्कार टाकणार आहे. आमचा GR निघाला पाहिजे, किमान वेतन आमचं 15,000 रुपये लागू झालं पाहिजे, नाहीतर आम्ही काम बंद आंदोलन तर चालूच ठेवणार. आणि पुन्हा आता पोलिओ आला आहे, त्यामुळे आम्ही पोलिओवर सुद्धा मात करणार आहोत. कितीही आम्हाला आमच्या आरोग्य केंद्रामधून आधार कार्ड टाका, हे काढा, ते टाका, ही माहिती जरी दिली तर कोणीही अशाने ती माहिती दिली नाही पाहिजे, कारण की हे भूलथापीचं का सरकार आहे. आम्हाला नुसतं फसवं आश्वासन देत आहे. आम्ही आज या सरकारचा चपलेने निषेध केला आहे, चपलेने त्यांना हे केलेले आहे, स्वागत केलेलं आहे.
तुमच्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलाला असं फसवलं असं वाटत नाही?
हा, मनोज जरांगे पाटलांनाही मराठा समाजावर खूप त्यांना म्हणजे आश्वासन दिलं. आज तोही बिचारा एक मराठ्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी, किमान अन्न पाण्यासाठी त्यांनी आंदोलन केले. तसेच आमच्या आशा भगिनीनेही एक मनोज जरांगे आपणही हो म्हणून त्यांनी पण तिथं 2 महिन्यापासून मोठ्या संख्येने आंदोलन केले. आणि आम्ही शेवगाव तालुक्यामध्ये वारंवार आंदोलन करीत आहोत, तरी त्याची सरकारला जाण नाही. तो बिचारा सलाईन फेकून या देवेंद्र फडणवीसच्या
त्यांना फसवलं असं वाटत नाही?
आम्हाला त्यांनाही फसवलंय असं वाटतंय. आम्हालाही वाटतंय आमचं जर समजा वेतन निघालं, हे आरक्षण मिळालं तर आमचाही काहीतरी फायदा होईल, फुल ना फुलाची पाकळी आम्हाला पण त्याच्यामधून मिळेल. त्यामुळे आमचं या सगळ्या आशा भगिनी आम्ही एकाजुटीने शेवगाव तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने प्रत्येक वेळेस आंदोलन करीत आहोत. किमान हे वेतन मिळालंच पाहिजे.
महाराष्ट्राच्या सर्व आशा भगिनी आमच्या उन्हात तळत आहोत. 3 महिने झालेत आमचं आंदोलन चालू आहे. कारण या आमच्या आंदोलनावर या सरकारचं लक्ष नाही. हे सरकार आमच्या विरोधात फसवा सरकार आहे. कारण आम्ही आहोत ते सरकार आहोत, कारण आम्ही आरोग्याचा एक आम्ही महत्त्वाचा एक घटक आहोत. तुमच्या बायका आणि तुमचे मुलं जरी दवाखान्यात असले तरी आमच्यापर्यंतच येतात आणि आमच्यापर्यंतच सगळं काही कोणत्या गोष्टी सुविधा घेत असतात. त्या अजित दादाला म्हणा, तू निळ्या आणि पिवळ्या हिरव्या साड्यांचा विचार करू नको. तुझ्या बायकोच्या अंगावर जी साडी असेल त्या साडीचा तू विचार कर, आमचा विचार करू नको.
हा सांगता आणि आम्ही काय करणार आहेत आणि काय करणार नाहीत, ही फक्त आम्ही एकच आम्ही विचार केलेला आहे. आमची आशा भगिनी आहे ना, ही आमची मोळ्या आग्या मोळ्याची माशी आहे. तुला जर घामच फोडायचा असला आणि तुला जर सुजवाय फुगवायचं असलं ना तर मग बघून घे म्हणायचं. तू जर अशा आमच्या जर नादी जर लागला आणि आताच तू आमच्या नादी लागू राहिला असता, आता इथून पुढे आहे ना तुला कधीच चान्स नाही, तुला कधीच अजिबात आम्ही वर येऊ देणार नाही आणि आम्ही तुला तर कधीच वर येऊ देणार नाही. एवढ्या आशा भगिनी माझ्यात ना हे तुला चपला खाली तोडील नाही, तुला आता इथून पुढे पाया खाली तोडवणार आहेत.
संदीप देहाडराय, C 24 तास, शेवगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.